यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो. सज्जन हो, आज 7 जानेवारी. आजच्या तारखेसाठीचे श्री गुरूंचे सुवचन, अख्खी भाकरी एकदम खाता येते काय? श्री महाराज साध्या भाषेत बोलायचे, मात्र त्यामध्ये खूप अर्थ भरलेला असायचा. बघा ना, वरील वाक्य, ताटात वाढलेली एक भाकरी एकदम आपण पूर्ण तोंडात घालू शकतो काय? त्याला तुकडे करायची गरज आहे, चावण्याची गरज आहे, मग ती गिळता येईल. अर्थात प्रत्येक गोष्टीला पायरी असते हे त्यांना सुचवायचे होते. नोकरीत सुद्धा एकदम बढती मिळत नाही, एक एक पद वर जावे लागते. म्हणून भंजून खाल्ले तर कंपाऊंडचा डॉक्टर होऊ शकतो, असे सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज म्हणतात. देव सर्व सत्ताधीश आहे. तुम्हाला कधी केव्हा काय द्यायचे आहे हे त्याला ठाऊक असते. म्हणून समयासी सादर व्हावे, देव ठेवील तैसेची राहावे. मात्र कसे राहावे याचे चिंतन होणे गरजेचे आहे. देव सोयरा करावा, देव सखा करावा, देवाला प्रियकर मानावे, देवाला गुरु मानावे. या विविध रूपाने आपण त्यांच्याशी नाळ जोडू शकतो. मग तो वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. त्यालाही तुमच्याशिवाय गमत नाही. देवाचे व आमचे नाते काय ते सदैव ध्यानात ठेवले पाहिजे. देह काळाचा खाऊ, तेथे मनुष्याचे काय. आसक्ती सोडून दिली पाहिजे. संपत्तीवरचे प्रेम कमी केले पाहिजे. वासना विरहित जगले पाहिजे. आसक्तीत गुंतला आणि देव गमावला, परिणामी कवडी कवडी जमा केलेली संपत्ती ही एक दिवस येथेच भूमीवर सोडून आपल्याला एकट्याला जावे लागणार आहे. हे सर्व लक्षात घेऊन सदैव गुरुनामात राहून देवाशी जवळीक जोडली पाहिजे. संत सेवा घडली पाहिजे. प्राणाहून प्रिय असा नित्य अभ्यास घडला पाहिजे. एकांत स्थान निवडले पाहिजे. जेथे मनाला चंचलपणा येणार नाही तेथे ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा.
हे तुकाराम महाराज उगीच म्हणतात काय? अशा पद्धतीने साधना घडावी. मनाचे चंचलपण आवरावे, मनापासून स्मरण करावे, विषयाचा संबंध सोडावा, गुरुंनी सांगितलेल्या नामाचा बोध घ्यावा, इंद्रियाला विषयाचा कंटाळा यावा, मन स्थिर करावे. मनाच्या लहरी उठल्या तरीही तितक्याच ताकदीने नाम घेऊन त्या लहरी शांत कराव्यात. यशनामाचा गजर वृत्ती मारावी ठार, षडरिपू चोर घाला घालतील. त्यासाठी आधीच सावध व्हावे. मन इकडे तिकडे धावेल, पण ते प्रयत्नाने माघारी आणावे. अर्थात हे एक दिवस साध्य, एका दिवसात साध्य होणार नाही, मात्र एक दिवस नक्कीच साध्य होईल, कारण ते प्रयत्न साध्य आहे. आपले मन चंचल आहे, ते वैर्य आहे. अशा वैर्यांना आपण सहाय्य करायचे का? मग प्रयत्नाने मन नामाशिवाय दुसरीकडे कोठेही जात नाही. मन जो विषय धरी अशी अवस्था होऊन जाते. मुंगी कधी विचार करते का मला कुठपर्यंत चालायचे आहे, मी मुक्कामाला कधी पोचणार, याचा विचार न करता हेच आपले आयुष्य आहे असे एकदा का ठरवले की मुक्कामाकडे लक्ष जात नाही आणि हळूहळू साधनेचे परिणाम जाणवू लागतील. जे बोलेल ते खरे होईल. अर्थात सिद्धीकडे माणूस हळूहळू जाऊ लागतो, मात्र त्या सिद्धीत न गुंतता तशीच साधना पुढे ठेवली तर मग मात्र आत्मज्ञान घडते, तेही चोखडे आणि भगवंताचे रूपडे अंतर्बाह्य आपणास दिसून येते. श्रद्धा, सबुरी, साधनेने माणूस घडतो व साधू संत होतो. हेच महाराजांना सांगावयाचे आहे. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव.